Sanvi kitchen तुमचं स्वागत आहे. तर आज तर आपण बनवूया चिकन बिर्याणी. तर आपण आता बघूया, हे दीड किलो चिकन आहे आणि त्यासाठी लागणार तांदूळ दीड किलो आहे. बिर्याणी तांदूळ घेतला आहे मी दीड किलो. त्याच्यासाठी पहिले आपण मॅरिनेट करून घेऊया चिकन. मॅरिनेट करण्यासाठी आपल्याला एक वाटी पूर्ण दही घ्यायचं आहे, एक वाटी लसूण अद्रकची पेस्ट, अर्धा लिंबू, लाल तिखट मसाला, हळद, धना पावडर आणि मीठ. आपण हे कमीत कमी एक ते दीड तास मॅरिनेट करण्यासाठी ठेवायचे पहिलं. तर आपण पहिले दही लावून घेऊया. एक पूर्ण वाटी दही टाकायचे दीड किलो चिकनसाठी. दही जास्त आंबट नकोय. थोडं अर्धी वाटी किंवा एक वाटी लसूण अद्रकची पेस्ट, चांगले दोन चमचे मोठे हळद, दोन चमचे मोठा धना पावडर आणि तीन चमचे मोठे लाल तिखट पावडर आणि अर्ध लिंबू. चांगला आपण चांगले एक ते दीड तास चांगलं मॅरिनेट करून ठेवायचं आपल्याला चिकन. चांगलं मिक्स करून घेऊया आपण दही, लिंबू आणि मसाले. दही पूर्ण वाटीभर घ्या, म्हणजे चांगलं चिकन मध्ये मुरेल. दीड किलो तांदूळला दीड किलो चिकन लागेल, म्हणजे टेस्टी खूप छान लागते. आता आपण एक ते दीड तासासाठी मॅरिनेट करायला ठेवूया. तोपर्यंत आपण तांदूळ शिजत घालूया. तर आपण तांदूळ धुवून घेऊया स्वच्छ दोन ते तीन वेळा, म्हणजे आपण तांदूळ शिजत घालूया बिर्याणीसाठी. दोन ते तीन वेळा चांगले स्वच्छ धुवून घ्यायचे तांदूळ. आपण आता गरम पाणी करायला ठेवलं आहे. तांदूळ आपण ह्याच्यामध्ये शिजवून घेणार आहे. तांदूळ मी स्वच्छ धुवून घेतले दोन तीन वेळा. आता त्याच्यामध्ये आपण शिजवूया. अर्धा तो पाणी घेतले. थोडं गरम झाले की आपण तेल आणि थोडे अख्खे मसाले आणि थोडं मीठ टाकून घेणार आहोत. आता आपण याच्यामध्ये दोन पळी तेल टाकूया पाण्यामध्ये आणि थोडे अख्खे मसाले टाकूया. तीन ते चार तेजपत्ता आणि थोडी उकळी येईपर्यंत थांबूया. म्हणजे तांदूळ टाकायला पाणी अजून थोडं उकळून घेऊया, नंतर मग चांगले तांदूळ टाकूया, म्हणजे चांगले आपले तांदूळ अख्खे शिजतील, तुकडे पण पडणार नाही तांदळाचे. त्याला पाण्याला उकळी आली आहे, आपण तांदूळ त्याच्यामध्ये टाकूया, म्हणजे आपला भात चांगला शिजेल.
ऐंशी टक्के आपल्याला शिजवून घ्यायचा आहे तांदूळ. आता आपण तांदूळ चांगले टाकलेले आहे, चांगलं शिजवून घेऊया. ऐंशी टक्के शिजलं पाहिजे, थोडंसं असं थोडं नॉर्मल कच्चं पाहिजे, एकदम पूर्ण शिजवून घ्यायचं नाही आपल्याला. तर दहा मिनिटामध्ये चांगलं उकळलेलं पाणी आहे त्याच्यामध्ये दहा मिनिटं शिजून जाईल आपला तांदूळ. आणि दोन चमचे आपण मीठ टाकूया. दोन अडीच चमचे आपण मीठ टाकूया म्हणजे तांदूळामध्ये. हलवून घेऊया आपण. आता हे तांदूळ शिजतोपर्यंत आपण करून घेऊया चिकनच्या ग्रेव्हीसाठी. त्याचा तांदूळ शिजत आहे तोपर्यंत आपण मसाला भाजून चांगला मिक्सरला बारीक करून घेऊया. त्यासाठी आम्ही एक किलो चिकन बिर्याणीसाठी मी इथं सहा कांदे मोठे घेतले, तीन मोठे टोमॅटो घेतले, एक पूर्ण नारळ घेतलाय बारीक चिरून, थोडा पुदिना घेतलाय, थोडा अद्रक अद्रक घेतलाय, थोडं लसूण घेतलाय आणि हा अख्खा मसाला घेतला आहे. आणि हे थोडे गरम मसाले आहेत, हे आमचा घाटी मसाला आहे, मी सगळ्या भाजीमध्ये हाच वापरते. थोडा धना पावडर, थोडी हळद आणि थोडा कलरसाठी लाल तिखट पावडर टाकते. आपण हे सगळे मसाले भाजून घेऊया. आणि पुदिना, लसूण, अद्रक आणि त्याच्यावर आपण कोथिंबीर पण थोडी टाकायची आहे मसाल्यामध्ये. पण आपण हे तीन वस्तू पहिला भाजून घेऊया चांगलं लाल होईपर्यंत आणि नंतर मग आपण ह्याची मिक्सरला बारीक करून घेऊया चिकन ग्रेव्हीसाठी. तर आता आपण सगळा मसाला चांगला भाजून घेऊया चांगला लाल होईपर्यंत आणि मग आपण मिक्सरमध्ये बारीक करून ग्रेव्हीसाठी तयार करूया मसाला. चला आता आपण हा मसाला चांगला भाजून घेऊया चांगला लाल होईपर्यंत. दीड पळी तेल टाकूया आपण. पहिला आपण खोबरं भाजून घेऊया. एक पूर्ण नारळ घेतलाय मी ग्रेव्हीसाठी, कारण की जेवढा मसाला असेल तेवढे आपला चिकनची ग्रेव्ही आणि बिर्याणी खूप छान होती. त्यामुळे जास्त मसाला असेल तर चांगलं आहे. आपल्याला लाल होईपर्यंत आपण खोबरं भाजून घेऊया, म्हणजे मसाल्याचा वास येत नाही. आता आपल्या खोबरं चांगलं लाल झालेलं आहे भाजून. आता आपण हे काढून कांदा टोमॅटो आपण थोडासा परतून घेऊया. आता आपण चांगला लाल होईपर्यंत भाजून घेऊया. कांदा आपण भाजून घेऊया चांगला. आम्ही सहा कांदे मोठ्याचे घेतले ते. थोडासा थोडा कांदा थोडा भाजून घेऊया.
तर बघा, गुलाबी थोडा कलर यायला लागलाय. तर अजून दोन मिनिटं आपण परतून घेऊया चांगलं. आणि ह्याच्यामध्ये आपण तीन टोमॅटो चिरून घेतले, ह्याच्यामध्ये पण आपण ह्याच्यामध्ये टाकून परतून घेऊया आणि तोही चांगला परतून जाईल टोमॅटो पण. तर बघू शकता तुम्ही, आपला कांदा चांगला लाल भाजून झालेला आहे, लालसर झालेला आहे. तर ह्याच्यामध्ये आपण थोडे टोमॅटो टाकून घेऊया, म्हणजे हे पण थोडे शिजले जातील. थोडे पाच मिनिटं परतून घेऊया. आपला आपला कांदा पण चांगला भाजलेला गेलेला आहे, टोमॅटो पण चांगला भाजला गेला आहे. आता आपण बंद करून घेऊया आणि थंड होऊन आपला मसाला करून घेऊया. ग्रेव्ही बंद करून घेऊया, आता थंड करा ठेवूया. तोपर्यंत आपण कांदा तेलामध्ये तळून घ्यायला कांदा चिरून घेऊया. लाल मिश्रण करून झालाय, आपण चांगला परतून घेऊया आणि चिकन त्याच्या ग्रेव्हीमध्ये टाकायला म्हणजे मसाल्यामध्ये. तर त्यासाठी आपण पाच पाच पळी तेल घेऊया, आणि आपल्या दीड किलो चिकन आणि दीड किलो तांदूळ आहेत ना, इतके मसाले टाकूया आपण सगळे. आणखी गरम मसाले सगळे आहे याच्यावर. पाहिजे तुम्ही बिर्याणी मसाला टाकू शकता, पण हे एवढे सगळे मसाले असताना काही गरज नाही. पण आपला हा मसाला चांगला भाजून झालाय. गरम मसाला मसाला टाक. चांगला दहा मिनिटं चांगला परतून घेऊया मसाला, त्याचं सगळं पाणी सुकवून घेऊया, नंतर मग आपले सुके मसाले टाकूया. बघू शकता चांगला तर दहा मिनिटं चांगला मसाला आपण भाजून घेतला तेलामध्ये. तर आपण ह्याच्यामध्ये सुके मसाले टाकूया. दोन चमचे हळद, तीन चमचे धना पावडर आणि हा आमचा घाटी मसाला आहे, ह्याच्यामध्ये सगळे गरम मसाले आहेत, त्याच्यामुळे आम्ही तीन चमचा घेतला आहे घाटी मसाला. आणि हा थोडा तिखट पण आहे. आता यातून पाच पाच ते सात मिनिटं चांगला परतून घेऊया हे मसाले सुद्धा. आणि मग चिकन टाकूया ह्याच्यामध्ये. दीड किलोच्या चिकनला ही एवढी ग्रेव्ही पाहिजे तर तुमचा बिर्याणी खूप छान होते, टेस्टी लागते.
आपला मसाला चार मिनिटं भाजून घेतला, मग त्यामध्ये थोडं मीठ टाकूया. मी मॅरिनेट करताना सुद्धा दोन चमचे मीठ टाकलं होतं, त्याच्यानुसार मी इथं दोन किती दीड ते दोन चमचे मीठ टाकणार आहे. दीड चमचा भरपूर झालं, कारण की मॅरिनेट करताना मी दोन चमचे टाकले होते. मसाला चांगला भाजला ना की कच्चा मसाला वाटत नाही, हाताने मसाला असं हे वाटण टाकून घेऊया. चिकन पण चांगलं एक ते दीड तास मॅरिनेट होऊन गेले, त्यामुळं आता आपण हे थोडं पाणी टाकून हे कमी गॅसवर दहा ते पंधरा मिनिटं शिजवून घेऊया चिकन. तोपर्यंत आपण कांदा तळून घेऊया वरती गार्निशिंगसाठी. आपण हा तेलामध्ये कांदा तळून घेऊया गार्निशिंगसाठी. मी मीठ लावून ठेवला होता दहा मिनिटं. आता चांगला लालसर झाला ना की आपल्याला वरती आणि मध्ये थर लावणं तेव्हा गार्निशिंगसाठी खूप चांगला लागतो. आणि घेऊया पाच मिनिटं. त्यासाठी सुगंधही खूप मस्त येत आहे. आता आपण दम द्यायला हा टोप चांगला ठेवलाय, त्याच्यात थोडा आपण तूप टाकूया खाली. थोडं तूप टाकलंय म्हणजे खाली त्याला सुरुवात करूया. दम लावूया आपण आता बिर्याणीला. मी टोप चांगला तापून घेतलाय, थोडं खाली तूप टाकले. आता आपण एक थर भाताचा लावूया. आपण कांदा तळून घेतला होता ते थोडा वरनं टाकूया. आता आपण थोडा ऑरेंज कलर दोन तीन दोन ते तीन ड्रॉप आपण कलर पण हे करूया, म्हणजे केशरी कलर छान येईल आपल्या बिर्याणीला. ऑप्शनल आहे, कुणाला टाकायचं असेल तर टाकू शकता, त्यात नाही टाकलं तरी काही हरकत नाही. आता आपण एक लेअर परत चिकन ग्रेव्हीची लावू.
थोडा कांदा टाकूयात आपण तळीला. आता हा आपला शेवटचा थर आहे. आता आपण दहा ते पंधरा ते वीस मिनिटं आपण कमी गॅसवर खाली तवा ठेवायचा, त्याच्यावरती हा टोप ठेवून पंधरा ते वीस मिनिटं चांगला दम देऊया कमी गॅसवर, मीडियम गॅसवर. चांगलं पॅक झाकण लावायचं, म्हणजे चांगला दम लागतो बिर्याणीला. आपण ह्याच्यावर तर आता तुम्ही वरनं कोथिंबीर पण ऍड म्हणजे वरती थोडीशी टाकून हे करू शकता, थोडी चिरून चांगली बारीक चिरून कोथिंबीर पण टाकू शकता. तर आपण ह्याला आता एखादी तवा ठेवूया गॅसवर आणि त्याच्यावरती हा टोप ठेवून पंधरा ते वीस मिनिटं दम चांगला देऊया, झाकण चांगलं पॅक करून लावायचं. आता आपण खाली तवा गरम करत ठेवला होता पाच मिनिटं, आता याच्यावर आपण टोप ठेवूया आणि वीस ते पंधरा ते वीस मिनिटं चांगला दम देऊया ह्याच्यावर.
तर आता आपण हे केलेलं आहे, थोडं ह्याच्यावर टाकूया आणि दम देऊया चांगला आपण. पंधरा ते वीस मिनिटं आपण चांगलं झाकून पॅक करून ठेवूया, म्हणजे आपण चांगलं दम बिर्याणी चांगली होते. बघूया आपली बिर्याणी झाली का. हा, खूप छान वास येतोय बघा, सुगंध खूप मस्त येतोय. आपली बिर्याणी पण खूप मस्त झाली बघा, बघू शकता तुम्ही. तर चला, तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि बिर्याणी कशी वाटली कमेंट्स करा आणि असेच नवीन नवीन पदार्थ बघायचे असले तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.